नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातल्या शिरूर या ठिकाणी जो सतीश भोसले राहतो उर्फ खोक्या, या खोक्याच्या घरावरती बुलडोजर फिरवलाय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तसंच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी. तर हे वन विभागाचे अधिकारी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे खोक्यानं जेव्हा घर बांधलं तेव्हा झोपले होते का? तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा सांगितलंय, कुणी असला बोक्या असो नाहीतर खोक्या असो, सगळ्यांना ठोकणार, सगळ्यांची घरदारं पाडणार. परंतु सगळ्यात महत्वाचं हे आहे, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचा कर्दनकाळ झालेला आहे. आपण पाहिलं की रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एका मुस्लिम पोरानं भारत पाकिस्तान मॅच झाल्यानंतर पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा दिल्या म्हणून त्या माणसाचं घरदार पाडलं, भंगारचं दुकान पाडलं. नितेश राणे, नारायण राणे यांच्या पिलावळीनं अख्खं घरदार पाडलं, त्याचं JCB लावून भुईसपाट केलं, त्याला देशोधडीला लावला का तर तो मुसलमान आहे. त्यानंतर एका हॉटेलवरती चहाचं पैसे देण्यासाठी भांडण झालं म्हणून ते हॉटेल होतं मुस्लिम समाजाचं, चहा पिणारा होता हिंदू धर्माचा असंच म्हणावं लागेल आता, तर त्याचं चहाचं हॉटेल पाडलं, मारहाण केली त्याला, त्याला देशोधडीला लावला. मग आम्हाला असं म्हणायचंय महाराष्ट्रातल्या लोकांना की इतर जे गुन्हे घडतात, आता प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, हे महाराजांवरती बोलले, ह्यांच्या घरादारांवर कधी नांगूर फिरवणार आहे? त्यातच बघा, बीड जिल्ह्यामधल्या आष्टी तालुक्यातल्या शिरूरगण या ठिकाणी फॉरेस्ट विभागामध्ये खोक्या उर्फ सतीश भोसले याचं घर आहे, याच्या नातेवाईकांचं घर आहे. ते घर तहसीलदार कचेरीपासून हाकेच्या अंतरावरती आहे. मग आता या बीड जिल्ह्यामध्ये आका म्हणजेच वाल्मिक कराड, ज्याने मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या घडवून आणली, ते हत्या करणारे सुदर्शन चाटे, वाल्मिक घोले, असे जे अनेक, कृष्णा आंधळे, असे जे काय 8 आरोपी होते, मग या आरोपींनी हत्या घडवून आणली.
सतीश भोसले उर्फ खोक्या, खोक्याने जे काय केले, गुन्हे केले, त्याचं कुणीही समर्थन करणार नाही, आम्हीही समर्थन करत नाही. त्याच्यावरती कायदेशीर कारवाई जी काय असेल ती कारवाई करावी, परंतु त्याच्या घरावरती जी कारवाई केली, त्याच्या नातेवाईकांनी जी कारवाई केली, नातेवाईकांवरती, नातेवाईकांच्या घरांवरती त्याचा प्रपंच उघड्यावर आणलाय, उघड्या रस्त्यावर आणलाय, त्याचं घर पाडलं, घर रातोरात जाळलं, तिथल्या फॉरेस्ट विभागानेच जाळलं असं म्हणता येईल. आणि त्याच्या बायका लेकरं त्याचे नातेवाईक सगळे रस्त्यावर आणली, त्याची गुरं मारली, कोंबड्या मारल्या, कुत्रे मारले. म्हणजे हा किती मोठा जातीवाद आहे महाराष्ट्रामध्ये. मुसलमानाची घरं पाडताय, जाळताय, पारधी समाजाची घरं जाळताय, पाडताय, म्हणजे भटक्या विमुक्त. मग हे जे संतोष देशमुख हत्याकांडातले जे हे आरोपी आहेत, ह्यांची घरं कधी पाडणार आहेत तुम्ही? का तर ही वेगळ्या जातीचे आहेत म्हणून. वाल्मिक कराडचं घर कधी पाडणार आहे तुम्ही? वाल्मिक कराडवरती मोका दाखल आहे. मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराडचं घर का आतापर्यंत पाडलं नाही? धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय, धनंजय मुंडेचं नाव येतंय, त्याचा बंगला धनंजय मुंडेंचा का पाडला नाही आतापर्यंत? मग तुम्हाला गोरगरीबच घर पाडायला दिसतायत असंच म्हणता येईल. ज्याचं <clears throat> आता त्या फॉरेस्ट विभागाने सांगितलं की या खोक्याचं घर आणि त्याच्या नातेवाईकांची घरं ही फॉरेस्टमध्ये आहेत असं सांगितलं. अरे पण फॉरेस्ट अधिकाऱ्यांनो, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. त्या ह्यांनी जेव्हा फॉरेस्ट विभागामध्ये घर बांधलं ते आताच घर नव्हे, 20 वर्षाचं घर आहे, तेव्हापासून तुम्ही काय झोपी गेला होता का? तिथल्या तहसीलदार कचेरी पोलीस प्रशासनाला देखील लाजा वाटल्या पाहिजेत. 20 वर्षाचं घर आहे, मग त्याच वेळेस ती कारवाई करायची आणि घर पाडायचं. मग जेवढे गुन्हे महाराष्ट्रामध्ये घडतायत, सगळीकडे घडतायत, तर ह्या लोकांची घरं तुम्ही आतापर्यंत का पाडली नाही? ते तिथं त्या वाल्मिक कराडचं पण घर पाडाय पाहिजे, त्या कृष्णा आंधळेचं पाडाय पाहिजे, विष्णू चाटेचं पाडायला पाहिजे. त्या सरपंचाला जेवढ्या लोकांनी मारहाण केली, 8 आरोपी, त्या 8 जणांची घरं बुलडोजर लावून भुईसपाट करा ना. मग असं का करत नाही? मग तुम्ही अशा पारधी समाजाच्या घरावरती, मुसलमानाच्या घरावरती, उद्या दलिताचं घर पाडून टाकचाल. म्हणजे हाच महाराष्ट्र आहे का आपला पुरोगामी, जो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे महाराज, शाहू महाराज या थोर महापुरुषांनी, थोर राजांनी हा महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्राचं रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं. याच महाराष्ट्रामध्ये त्यांनी सगळ्या जाती धर्मासाठी काम केलं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये फक्त गरिबांची घरं, मागासवर्गीयांची घरं जर तुमचं सरकार पाडत असेल तर याला काय म्हणायचं? सगळ्यांची जर कुठला गुन्हा घडला, त्यात गुन्हेगार असला की त्याचं घर पाडलं पाहिजे. आता स्वारगेट बलात्कारातला तो दत्तात्रय गाडे आरोपी आहे, का त्याचं घरदार पाडलं नाही? का तर तो अजित पवाराच्या जवळच आहे. इकडं बीडचा वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, विष्णू चाटे हे अजितदादाच्या जवळचे आहेत म्हणून घरं पाडली नाही ती. ह्यांची का घरं पाडली नाही ती? किंवा जो मुंबईमधला बलात्कारी असेल किंवा ज्या विविध घटना घडतात, ह्या घटनांमधले देखील ह्यांची देखील घरं बुलडोजरने पाडली पाहिजे. फक्त आमच्या मागासवर्गीय लोकांचीच घरं का पाडता तुम्ही बुलडोजर लावून? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि याला जनता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आमचा सोमनाथ सूर्यवंशी परभणी जिल्ह्यातला, त्याची हत्या या पोलिसांनी, ज्या अशोक गेरवाड म्हणून जो उच्चवर्णीय पोलीस अधिकारी आहे त्याच्या जातीमुळे त्याला अटक केली जात नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल केला जात नाही. सोमनाथची हत्या केली, तसंच अनेक हत्या, त्या आरोपींची घरं का पाडली जात नाहीत? मग त्या पोलिसांची घरं का पाडली नाही ती ज्यांनी मारला सोमनाथला? फक्त इतर लोकांचीच घरं पाडायची का? तर या घटनेमुळं आज महाराष्ट्रातला पारधी समाज जागरूक झालेला आहे. पारधी समाजाच्या नेत्यांना देखील माझं आव्हान आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन सदर घटनेला विरोध केला पाहिजे. त्या खोक्याच्या नातेवाईकांचं घर हे प्रशासनानं बांधून दिले पाहिजे ते पुन्हा, आणि जो फॉरेस्ट अधिकारी आहे जातीवादी त्याच्यावर देखील कारवाई केली पाहिजे. याच्यासाठी सगळ्या पारधी समाजानं देखील पुढं आलं पाहिजे. तर जे चुकीचं आहे ते चुकीचं मांडणं हे आपलं काम आहे. खोक्याचं घर पाडलं हे चुकीचंच आहे, त्याच्या नातेवाईकांची घरं पाडली हे देखील चुकीचंच आहे. तर शासनाने, महाराष्ट्र शासनाच्या तसंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. त्याचं घर पाडून त्याचं घरबार रात्री रात जाळून टाकलेलं आहे, तर सदर गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करावे आणि त्या खोक्याच्या नातेवाईकांना पुन्हा घर बांधून देण्यात यावं आणि खोक्यावरती जी काय कायदेशीर कारवाई असेल, मोका लावा, खोका लावा, काही करा, ते करावं. जो गुन्हेगार आहे गुन्हेगाराला शासन हे झालंच पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.